पोलीस दल हा समाजाचा अत्यंत महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. कायदा सुव्यवस्थेचं पालन, आपत्ती व्यवस्थापन, गुन्हेगारीचा सामना, आंदोलने, राजकीय दबाव अशा असंख्य जबाबदाऱ्यांतून पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दिवस रात्र काम करत असतात. पण या झगड्याचं आणि समर्पणाच्या जीवनशैलीमुळे त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर खोल परिणाम होत आहेत. गेल्या दोन अडीच वर्षात महाराष्ट्रात चारशे सत्तावीस पोलिसांचा मृत्यू झाला असून त्यातील पंचवीस जणांनी आत्महत्या केली आहे. हा आकडा केवळ धक्का देणारा नाही, तर एक गंभीर सामाजिक आणि प्रशासकीय इशाराही आहे. ही मृत्यूची संख्या वाढण्यामागे अनेक कारणं आहेत. पोलिसांची कामाची वेळ निश्चित नसते. अनेक वेळा सलग बारा सोळा तास काम करणं, सुट्टी मिळणं कठीण असणं आणि सतत तणावाखाली काम करणं यामुळे शारीरिक थकवा तर होतोच, पण त्याहून अधिक धोका असतो मानसिक थकव्याचा. काही अधिकारी कामाच्या तणावामुळे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर, कुटुंबियांशी नातेसंबंधांवर आणि समाजातल्या भूमिकेवर याचा खोल परिणाम होतो. आरोग्य चाचण्या, मानसिक आरोग्य सल्ला किंवा समुपदेशन यांसारख्या सेवांचा अभावही मोठ्या प्रमाणावर जाणवतो. पोलीस दलात आजही मानसिक आरोग्यावर उघडपणे बोललं जात नाही. तगडा राहण्याची सामाजिक आणि व्यावसायिक अपेक्षा ही पोलिसांना त्यांच्या भावना लपायला भाग पाडते. त्यामुळे नैराश्य, चिंता आणि वैफल्य ही भावना आतून वाढत जातात आणि अनेकदा आत्महत्येसारखे टोकाचे निर्णय घेतले जातात. प्रशासनाकडून अनेकदा हे प्रश्न दुर्लक्षित केले जातात. वेळेवर वेतन, भत्ते किंवा सहाय्य मिळत नाही, रिक्त पदं भरली जात नाहीत, त्यामुळे कार्यरत पोलिसांवर अधिक ताण येतो. मृत पोलिसांच्या कुटुंबियांना मदतीच्या योजना किंवा अनुकंपा नोकऱ्या मिळण्यात अडथळे येतात, जे अधिक दुःखद ठरतं. व्यवस्थेने केवळ शाबासकीपेक्षा जास्त ठोस उपाययोजना राबवणं आवश्यक आहे. आज गरज आहे ती पोलिसांच्या मानसिक आरोग्याकडे गांभीर्यानं पाहण्याची. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दर महिन्याला मानसिक आरोग्य सत्र अनिवार्य असावं. अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी समुपदेशन आणि स्ट्रेस मॅनेजमेंट कार्यक्रम असावेत आणि कामाच्या वेळा अधिक मानवी आणि सुसंगत असाव्यात. पोलिसांचा सन्मान शब्दांतून नव्हे, तर व्यवस्थेच्या कृतीतून दिसायला हवा, कारण सुरक्षित समाजासाठी पोलीस सुरक्षित असणं ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.